Hello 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 hello. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक Ajit Kumar Shingarputle YouTube चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, आपण कालचं जे इतिहासचं लेक्चर आहे ते आपण कंटिन्यू आता ठेवणार आहोत. म्हणजे सकाळचं काही तांत्रिक कारणास्तव आपलं लेक्चर झालं नाही. तर बघा, आतापासून आपण कालच्या तासामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासामध्ये खिलाफत चळवळ म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तर हेडिंग लिहा, खिलाफत चळवळ. जे गणिताचे विद्यार्थी आहेत, ज्यांनी आता जॉईन झालेले आहेत, त्यांनी काय करायचं, प्राचीन भारताच्या इतिहासपासून ते असहकार चळवळ भाग एक पर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्यायचा. इतिहास असो, राज्यशास्त्र असो, अर्थशास्त्र असो, असे संपूर्ण लेक्चर पाहून घ्यायचे. जर काय तुम्हाला शंका काही कमेंट्स विचारायचे असतील तर विचारू शकता. तर आता जास्त न बोलता आपण मुद्द्याचं बोलणार आहोत, म्हणजे खिलाफत चळवळ. तर बघा, तुर्कस्तानचा सुलतान, कोणता सुलतान? तुर्कस्तानचा सुलतान हा जगभरातील मुस्लिमांचा का होता? खलिफा होता. खलिफा होता म्हणजे काय? गुरु होता. म्हणजे काय? गुरु म्हणजे काय? धर्म प्रमुख होता. पहिल्या महायुद्धात तुर्कस्तान इंग्लंडच्या विरोध विरोधी गटात होते. म्हणजे काय? तुर्कस्तान कोण्या गटात होतं? मित्र राष्ट्राच्या विरोधी गटात होतं. तर विरोधी गटात होते. युद्धात भारतीय मुस्लिमांचे सहकार्य मिळवण्यासाठी युद्ध समाप्तीनंतर खलिफाच्या साम्राज्यात धक्का लाव लावण्यात येणार नाही असे त्यांनी काय केले? आश्वासन दिले. म्हणजे काय आश्वासन दिले? असे आश्वासन इंग्लंडच्या प्रधानमंत्र्यांनी दिले. कोणी दिले? इंग्लंडच्या प्रधानमंत्र्यांनी दिले. पण युद्ध समाप्तीनंतर इंग्लंडने हे आश्वासन पाळले नाही. म्हणजे युद्ध समाप्तीनंतर इंग्लंडने आश्वासन पाळले का? इंग्लंडने आश्वासन पाळले नाही. याचं कारण असं झालं तर बघा, त्यामुळे मुस्लिमांमध्ये काय होती? संतापाची लाट निर्माण होती. म्हणजे काय, मुस्लिमांमध्ये असंतोष निर्माण झाला होता, म्हणजे असंतोषाची लाट निर्माण झाली होती. तर बघा, संतापाची लाट निर्माण झाली होती. खलिफाला पाठिंबा देण्यासाठी, म्हणजे खलिफाला म्हणजे धर्मगुरूला पाठिंबा देण्यासाठी त्यांनी काय केलं? खिलाफत चळवळीची स्थापना केली.
तर भारतीय मुस्लिमांनी जी चळवळ सुरू केली तिला काय म्हणतात? खिलाफत चळवळ असे म्हणतात. या प्रश्नावरून जर हिंदू मुस्लिम ऐक्यावर म्हणजे काय हिंदू मुस्लिम समतेवर किंवा ऐक्यावर आधारित जी राष्ट्रीय चळवळ सुरू झाली तर त्याला तर सरकार निश्चित वठणीवर येईल असे कोणाला वाटू लागले? असे गांधीजीला वाटू लागले. त्यामुळे गांधीजींनी काय केले? खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला. गांधीजींनी काय दिला? खिलाफत चळवळीला पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतरचा आहे बघा, सरकारशी असहकार करण्याचा गांधीजीचा प्रस्ताव खिलाफत कमिटीने काय केला? मान्य केला. या काळात हिंदू मुस्लिम ऐक्य विशेषत्वाने दिसून आले आहे. त्यानंतरचा पॉइंट आहे असहकार चळवळ. तर आपल्या पाठाचंच नाव आहे असहकार चळवळ. असहकार चळवळ म्हणजे काय? सहकार्य करायचं नाही, विदेशी मालावर बहिष्कार घालायचा त्याचे धोरण होते. तर कोणतं चळवळ आहे? असहकार चळवळ. आपल्या पाठाचं नावच आहे असहकार चळवळ. तर बघा, असहकार चळवळीमागे गांधीजीची अशी धारणा होती, भारतात ब्रिटिश शासन, भारतात जे ब्रिटिश शासन होते ते भारतीयांच्या सहकार्यावर अवलंबून होते. म्हणजे काय? भारतीयांच्या सहकार्यावर अवलंबून होते. जर भारतीयांनी ब्रिटिश शासनाशी संपूर्ण असहकार पुकारला तर ते कोसळून पडेल या उद्देशाने त्यांनी जनतेला असहकार चळवळीत भाग घेण्याचे काय केले? आवाहन केले. त्यानंतर एकोणीसशे वीस मध्ये राष्ट्रीय सभेने अधिवेशन नागपूर येथे भरवले. या अधिवेशनात चित्तरंजन दास यांनी मांडलेल्या असहकाराबाबतच्या ठरावाला काय दिले? मंजुरी भेटली. असहकार चळवळीचे सर्व सूत्रे गांधीजीकडे सोपवण्यात आले. असहकार चळवळीचे सूत्र कोणाकडे सोपवण्यात आले? असहकार चळवळीचे सूत्र महात्मा गांधीजीकडे सोपवण्यात आले. या ठरावानुसार शासकीय कार्यालय, न्यायालय, परदेशी वस्तू, सरकारी शाळा, महाविद्यालय यांच्यावर बहिष्कार घालण्याचा काय केला? कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पॉइंट आहे असहकार चळवळीची असहकार चळवळीची वाटचाल. असहकार असहकार चळवळीची चळवळीची असहकार चळवळीची वाटचाल असहकार चळवळीची वाटचाल. तर बघा, असहकार कार्यक्रमाच्या कार्यक्रमाप्रमाणे पंडित मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास इत्यादी नामांकित वकिलांनी न्यायालयावर काय केला? बहिष्कार टाकला. याच काळात शाळा कॉलेजावरील बहिष्कार बहिष्कारातून राष्ट्रीय शिक्षणाचे म्हणजे काय शाळा व कॉलेजाच्या बहिष्कारातून राष्ट्रीय शिक्षणाची कल्पना बिंबवली गेली, राबवली गेली. तर अनेक राष्ट्रीय शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठे स्थापन झाले. येणाऱ्या निवडणुकावरही बहिष्कार टाकण्यात आला. परदेशी कापडावर बहिष्कार, परदेशी मी आताच काय सांगितलं, परदेशी म्हणजे विदेशी मालावर बहिष्कार, त्यानंतर बघा विदेशी कापडावर बहिष्कार, होळ्या, तर अशा बहिष्कार टाकण्यात आला. विक्री करणाऱ्या दुकानापुढे काय केले? निदर्शने किंवा आंदोलने केली. यामुळे काय झालं तर परदेशी कापडाची आयात कमी झाली, म्हणजे आयात निर्यात परदेशी कापडाची काय झाली? कमी झाली आहे. त्यानंतर बघा उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चोरी चोरा, म्हणजे उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चोरी चोरा हे एक ठिकाण होतं. तर फेब्रुवारी एकोणीसशे बावीस मध्ये काय झालं तर शांत शांततापूर्व मिरवणुकीवर पोलिसांनी काय केला? गोळीबार केला. म्हणजे शांततेने मोर्चा ते घेऊन जात होता, त्या मोर्चा मोर्चावर गोळीबार घालण्याचे कार्य कोणी केलं? ब्रिटिशांनी केलेलं आहे. तर गोळीबार केला, त्यामुळे संतप्त नागरिकांनी काय काय केला तर जमावाने पोलीस चौकीला काय केली? आग लावली. आग लावल्यानंतर काय झाले? यात एका पोलीस अधिकाऱ्यासह बावीस पोलीस ठार झाले. या घटनेमुळे काय झाले? गांधीजी व्यथित झाले. बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी गांधीजींनी काय केला? असहकार चळवळ त्यांनी स्थगित केली, म्हणजे काय असहकार चळवळ त्यांनी थांबवण्यात आली आहे. माहित आहे का तुम्हाला? तर बघा मुळशी सत्याग्रह, त्यानंतरचा पॉइंट आहे मुळशी सत्याग्रह. तर बघा मुळशी सत्याग्रह म्हणजे काय? असहकार चळवळीच्या काळात पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाविरुद्ध म्हणजे काय ब्रिटिशांविरुद्ध त्यांनी काय केलं? सत्याग्रह केला. या सत्याग्रहाचे नेतृत्व कोण केले? सरसेनापती बापट नाही सरसेनापती पांडुरंग महादेव बापट यांनी केले. यासाठी त्यांनी काय केले? यांनी त्यात काय झालं? सात वर्षाची त्यांना शिक्षा झाली. यानंतर पुढे काय झालं बघा, तर मार्च एकोणीसशे बावीस मध्ये गांधीजींनी अटक गांधीजींना काय केले? अटक करण्यात आले. त्यांच्यावर बघा यंग इंडिया तीन राष्ट्रद्रोही लेख लिहिलेला आरोप ठेवून राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. अहमदाबादच्या खास न्यायालय स्थापन केले गेले. गांधीजींना सहा वर्षाची शिक्षा सुनावली गेली. तर ब्रिटिशांनी बघा तोडा फोडा व राज्य करा या नीतीचा अवलंब केला. मोर्चा काढल्या का त्या मोर्चा काढल्या काढल्यानंतर काय झालं? ते दडपून टाकण्याचं कार्य कोण केलं? तर ब्रिटिशांनी केलेलं आहे. पुढे प्रकृती अस्वस्थतेच्या कारणास्तव म्हणजे काय प्रकृती महात्मा गांधीजींची अस्वस्थ असल्या कारणास्तव गांधीजी तुरुंगातून काय केली? सुटका करण्यात करण्यात आली. गांधीजींनी असहकार चळवळीबरोबरच विधायक कार्यक्रम त्यांनी हातात घेतले, म्हणजे काय विधायक कार्यक्रम हाती घेतले. त्यात प्रामुख्याने स्वदेशीचा प्रसार, हिंदू मुस्लिम ऐक्य, मद्यपान बंदी, अस्पृश्यता निवारण, खादीचा प्रसार, राष्ट्रीय शिक्षण अशा गोष्टीचा काय केला? अंतर्भाव केला, म्हणजे त्याच्यामध्ये समाविष्ट केला. या विधेयक कार्यक्रमामुळे काय झालं तर ग्रामीण भागात राष्ट्रीय चळवळ काय झाली? अधिक व्यापक झाली. त्यानंतरचा पॉइंट आहे स्वराज्य पक्ष. कोणता पक्ष? स्वराज्य पक्ष. स्वराज्य पक्ष.
तर बघा, राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास म्हणजे काय, राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांनी सरकारची अडवणूक करण्यासाठी कायदे मंडळात प्रवेश करण्याची कल्पना त्यांनी मांडली. तर बघा, एकोणीसशे बावीस मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची काय केली, स्थापन करण्यात आली. तर एक मिनिट. तर आपलं चालू होतं, असहकार चळवळीची वाटचाल झाली, त्यानंतर स्वराज्य पक्ष चालू होता. तर बघा, राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांनी काय केलं, सरकारची काय केली, अडवणूक केली. अडवणूक करण्यासाठी कायदे मंडळात प्रवेश करण्याची कल्पना मांडली. एकोणीसशे बावीस मध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची काय केली, स्थापना केली.
त्यानंतर काय झालं तर एकोणीसशे तेवीसच्या निवडणुकीत मध्यवर्ती व प्रांतिक कायदे मंडळावर स्वराज्य पक्षाचे अनेक उमेदवार निवडून आले. यात मोतीलाल नेहरू, मदन मोहन मलवी मलवीय, लाला लजपत राय, न ची केळकर यांचा समावेश होता. देशात जेव्हा राजकीय चळवळ थंडावली होती तेव्हा कायदे मंडळातील लढाई ही स्वराज्य पक्षाने सुरू केली. कायदे मंडळात सरकारचे अन्याय धोरणांना त्यांनी काय केला, प्रखर विरोध केला. प्रखर विरोध केला म्हणजे काय, त्यांनी प्रखर कडाडून विरोध केला. त्याचं कारण काय झालं, ब्रिटिशांनी फोडा तोडा फोडा व राज्य करा या नीतीचा अवलंब केला. तर त्यानंतर भारतात भावी काळात जबाबदार राज्य पद्धती द्यावी अशी मागणी केली. भारतीयांचे प्रश्न सोडवण्यासाठी गोलमेज परिषद त्यांनी आयोजित केली होती, बोलवावी, राजकीय कैद्यांना मुक्त करावे यासाठी विधिमंडळात ठराव संमत करून घेतले. सरकारने स्वराज्य पक्षाचे बहुतेक बहुतेक ठराव त्यांनी काय केले, फेटाळून लावले. म्हणजे काय, ते ठराव नाकारले. त्यानंतर बघा सायमन कमिशन. कोणता commission? Simon commission. Simon commission Simon commission Simon go back आपण म्हणतो ना ब्रिटिशाच्या काळामध्ये, तर सायमन कमिशनची कमिशनची स्थापना झाली. तर बघा एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने काय केलं, आपण गव्हर्नर आणि जनरल या ह्याच्यामध्ये मॉन्टेग्यू आणि चेम्सफोर्डचा कायदा पण पाहिलेला आहे. जे विद्यार्थी नवीन किंवा जुने असतील, जे विद्यार्थी त्या दिवशी नव्हतील, तर त्यांनी काय करायचं, मागील प्ले लिस्टमध्ये जाऊन इतिहासच्या लेक्चरमध्ये गव्हर्नर आणि लॉर्ड लॉर्ड गव्हर्नर आणि जनरल यांच्याविषयी माहिती दोन पाठामध्ये दोन पाठामध्ये आपण माहिती पाहिलेली होती, ती आपण पाहून घ्यायची आहे. तर पुढे काय झालं, एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या. म्हणजे काय, त्याच्यामध्ये समाधान होतं का, समानता होती का, असमानता होती, असमाधानकारक होत्या. त्यामुळे काय झालं, भारतीय जनतेत काय झाला, असंतोष निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर इंग्रज सरकारने काय केलं, एकोणीसशे सत्तावीस मध्ये सर जॉन सायमन म्हणजे काय, इंग्रजांनी काय केलं, सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली काय केलं, एक कमिशन नियुक्त केलं, स्थापन केलं. यात सात सदस्यीय कमिशन, एकही भारतीय सदस्य होता नव्हता. म्हणजे काय, त्यांनी सायमन कमिशनची स्थापना केली. सायमन कमिशन मध्ये भारतीयाची निवड असावी त्यांनी केलं, नमूद केलं होतं. तर त्याच्यामध्ये भारतीय होता का, त्यामध्ये एक पण भारतीय नव्हता, तर ब्रिटिश अधिकारी होते. म्हणून त्यांनी काय केलं, भारतातील राजकीय पक्षाने सायमन कमिशनवर काय केला, बहिष्कार टाकण्यात टाकण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशन भारतात आले तेव्हा ज्या ज्या ठिकाणी तिथे गेले त्यांच्या विरुद्ध निदर्शने करण्यात आली, म्हणजे काय आंदोलने करण्यात आली. सायमन गो बॅक, सायमन परत जा अशा घोषणा दिल्या. सायमन गो बॅक, सायमन परत जा असे म्हणू लागले. तर कधी म्हणू लागले, एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये म्हणू लागले ठिकठिकाणी.
त्यानंतर काय झालं पुढे? तर लाहोर येथे सायमन कमिशनच्या विरुद्ध झालेल्या निदर्शनाला निदर्शनाचे नेतृत्व कोणी केले? लाला लजपत राय यांनी केले. या निदर्शकावर पोलिसांनी लाठी हल्ला केला. सायडर्स मुद्दाम सायडर्स उद्दाम कोण? सायडर्स उद्दाम या पोलीस अधिकाऱ्याने लालाजीच्या छातीवर काय केले? लाठीने प्रहार केले, हल्ले केले. या हल्ल्यानंतर निषेध सभेत लालाजी म्हणाले की लाठीच्या प्रत्येक आघाताबरोबर ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीवर एक एक खिळा ठोकला जात आहे. पुढे काही दिवसात लालाजीचे काय झाले? निधन झाले. त्यानंतर बघा नेहरू अहवाल. कोणता अहवाल? नेहरू अहवाल. नेहरू अहवाल. नेहरू अहवाल. आता पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. नेहरू अहवाल. तर भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका भारत मंत्री बर्कनहेड यांनी केली. हे आव्हान स्वीकारून सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष पंडित मोतीलाल नेहरू हे होते. तर भारतामध्ये वसाहतीचे स्वराज्य स्थापन करावे, प्रौढ मतदान पद्धती लागू करावी, भारतीयांना मूलभूत नागरिक हक्क द्यावे, त्यानंतर बघा भाषावर प्रांत रचना करावी असे प्रस्ताव या अहवालात होते. या अहवालाला काय म्हणतात? नेहरू अहवाल असे म्हणतात. तर एकोणीसशे एकोणतीसच्या अखेरीस पर्यंत सरकारने नेहरू अहवाल स्वीकारला नाही तर सविनय कायदेभंगाचा लढा सुरू करण्याचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर काय झालं? एकोणीसशे एकोणतीसच्या डिसेंबर मधील पंडित जवाहरलाल नेहरूच्या अध्यक्षतेखाली भरलेले लाहोर अधिवेशन हे काय झाले? ऐतिहासिक पर्व ठरले आहे. यानंतर बघा पूर्ण स्वराज्याची मागणी. यानंतर कोणता पॉइंट आहे? पूर्ण स्वराज्याची मागणी. तर बघा वसाहतीचे स्वराज्य हे आतापर्यंत राष्ट्रीय सभेचे काय होते? उद्दिष्ट होते. अनेक तरुण कार्यकर्त्यांना काय होते? मान्य नव्हते. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी, सुभाषचंद्र बोस यांनी काय केलं? संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. स्वातंत्र्याची म्हणजे काय? स्वराज्याची मागणी निर्माण केली. तर करणाऱ्या मागे तरुणाचे नेते होते. या तरुण गटाच्या प्रभावामुळे काय झालं? राष्ट्रीय सभेच्या लाहोरच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा ठराव काय केला? संमत केला, पारित केला. या काय ठरावाद्वारे राष्ट्रीय सभेने वसाहतीचे स्वराज्य या उद्देशाचा उद्दिष्टाचा काय केला? त्याग केला. यापुढे भारताचे संपूर्ण स्वातंत्र्य हे राष्ट्रीय चळवळीचे काय होते? ध्येय होते. ध्येय होते म्हणजे काय? उद्दिष्ट होते. त्यानंतर बघा एकतीस एकतीस डिसेंबर किती डिसेंबर? एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसच्या रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकावला व सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले. ब्रिटिश सत्तेपासून भारताला मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याचा लढा अहिंसक मार्गाने चालवण्याची त्यांनी प्रतिज्ञा घेतली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी देशभर आंदोलन करण्यात आले. त्यामुळे देशात सर्वत्र चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. तर अशा प्रकारे याच्या तासात काय पाहिलं तर खिलाफत चळवळ म्हणजे काय, त्यानंतर असहकार चळवळ म्हणजे काय, असहकार चळवळीची वाटचाल, त्यानंतर स्वराज्य पक्ष, त्यानंतर सायमन कमिशन, नेहरू अहवाल, त्यानंतर पूर्ण स्वराज्याची मागणी म्हणजे काय ते आजच्या तासात समजून घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये म्हणजे लगेच आपण सविनय कायदेभंग चळवळ म्हणजे काय ते सुरू करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.